महाराष्ट्रामध्ये महादेवांचे अनेक प्राचीन व पुरातन मंदिर आहेत. त्यापैकीच एक असणारे एक वैशिष्ट्यपूर्ण आणि आगळेवेगळे वैशिष्ट्य हे असे जगाच्या पाठीवर एकमेव असणारे हे मंदिर. तर हे मंदिर तुम्ही म्हणाल की असे जगाच्या पाठीवर एकमेव का? तर या मंदिरामध्ये महादेवांच्या शिवलिंगाची पूजा न करता या ठिकाणी महादेवांच्या आलिंगन स्वरूपातील असणाऱ्या अर्धनारी नटेश्वर म्हणजेच माता पार्वती व शिव यांचे असणारे एकंदरीत स्वरूपामध्ये या ठिकाणी महादेवांची पूजा केली जाते. अर्धनारी नटेश्वर हे मंदिर ऐतिहासिक व प्राचीन ठिकाण असणाऱ्या एक चक्रीनगर या ठिकाणी आहे. एक चक्रीनगर म्हणजे हे या गावाचे प्राचीन ओळख होय. या ठिकाणी यादवांच्या काळामध्ये एक लष्करी तळे देखील असल्याचे देखील सांगण्यात येते. या ठिकाणी शिवलिंगाची पूजा न करता माता पार्वती व शिव यांची पूजा लिंग स्वरूपात केली जाते. हे मंदिर पंढरपूरपासून अगदीच 32 किलोमीटरवर अंतरावर असणाऱ्या
नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण आलो आहे वेळापूर या ठिकाणी अर्धनारी नटेश्वर मंदिर. तर हे महाराष्ट्रातील एकमेव असणारे हे मंदिर आहे. तर हे मंदिर आपण पाहणार आहोत. तर चला जाऊया.
संत ज्ञानेश्वर महापालखी महामार्गापासून पुढे चौकात आल्यानंतर आपल्याला अर्धनारी नटेश्वर मंदिराची प्रवेशद्वार नजरेस पडते. या ठिकाणी महादेवांच्या शिवलिंगाऐवजी शृंखलावरती, जे शृंखला म्हणजेच महादेवाच्या शिवलिंगाच्या खालच्या बाजूस शृंखला म्हणतात, या ठिकाणी शिवलिंगाच्या ऐवजी अलिंगन स्वरूपात असणारी माता पार्वती व शिव यांची मूर्ती अतिशय सुंदर आणि कलाकुसर याचा अत्यंत उत्तम असे उदाहरण आहे. या मंदिरामध्ये येताच आपल्याला आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो तर समोर आपल्याला अर्धनारी नटेश्वर मंदिर वेळापूर नजरेस पडते. मंदिरामध्ये पुढे चालत जाताच आपल्याला मंदिराच्या समोरील बाजूस एक कुंड नजरेस पडते. या कुंडामध्ये अफजल खान ज्यावेळी महाराष्ट्रावर स्वारी करून आला होता त्या काळी अर्धनारी नटेश्वर मंदिराच्या या स्थळामध्ये मूर्ती लपवण्यात आलेल्याचे देखील सांगण्यात येते. पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदर अशा व काही भग्नावस्थेत व सुस्थितीत असणारे मंदिर नजरेस पडते.
वेळापूर म्हणजेच एक चक्री नगराला पूर्वीच्या काळी दंडक अरण्याचा भाग म्हणून ओळखले जात असे. या ठिकाणी भृगु ऋषींनी तपश्चर्याची देखील केल्याचे परंपरा सांगते. या मंदिरामध्ये दोन नंदी देखील आहेत. तसेच गजलक्ष्मी म्हणजे ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती असते प्रवेशगृहाच्या द्वारावरती, त्या ठिकाणी गजलक्ष्मीची आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवलिंगाच्या ऐवजी अर्धनारी नटेश्वरांची मूर्ती आहे. मंदिरामधून बाहेर पडताच आपल्याला अष्टमातृकांचे दर्शन देखील होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक मूर्तींचे संवर्धन देखील पुरातत्व खात्याच्या विभागातर्फे करण्यात आलेले आहे. मंदिरामधून बाहेर पडताच आपल्याला पुन्हा मंदिरासमोर असणाऱ्या कुंडाच्या बाजूस असणाऱ्या दोन शिवलिंगांचे देखील दर्शन होते. तसेच गणपती बाप्पांचे देखील दर्शन होते. पुढे समोर बाजूस आपल्याला दोन शिवलिंगांचे देखील दर्शन आणि श्रावण महिन्यामध्ये भाविक व महाशिवरात्रीला देखील पूजा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करतात. या ठिकाणची यात्रा चैत्र शुद्ध पौर्णिमेपासून अष्टमीपर्यंत सुरू असते. या ठिकाणी महादेवांचे लग्न देखील लावण्यात येते व 16व्या दिवशी सोहळा देखील केला जातो. अर्धनारी नटेश्वर भृगु ऋषींनी तपश्चर्या केल्यानंतर महादेवांच्या पूजेसाठी गेलेले भृगु ऋषी हे माता पार्वतीकडे दुर्लक्ष करून महादेवांचीच फक्त पूजा करतात. म्हणून माता पार्वती यांना राग येतो आणि तेव्हा शिवजी महादेवांना म्हणतात की तुम्ही शिव आणि पार्वती हे कधी विभक्त होऊ शकत नाही. तेव्हापासूनच महादेवांनी अर्धनारी नटेश्वराचे स्वरूप घेतलेल्याचे देखील सांगण्यात येते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.